अमेरिका म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते म्हणजे हॉलिवूड, अमेरिकेची टेक्नॉलॉजी, American आर्मी आणि अमेरिकेचं संपूर्ण जगावर असणारा एक हाती कंट्रोल. या सगळ्या गोष्टीत अमेरिकेचं आणखीन दुसऱ्या कारणासाठी नाव गेल्या काही दिवसांपासून समोर येतं आहे. ते कारण म्हणजे अमेरिकेच्या California तील लॉस एंजेलिस शहरामध्ये लागलेली आग आणि या आगेनं घेतलेलं भीषण रूप. ही भीषण आग लागली कशी आणि ह्या आगीचा परिणाम अमेरिकेचा California आणि California चा लॉस एंजेलिस शहर या शहरावर काय परिणाम झाला ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. अमेरिकेच्या California तील लॉस एंजेलिसमध्ये जी लागलेली आग आहे तिनं एका भीषण वनव्यात रूपांतर तिचं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये 40,000हून जास्त जे क्षेत्र आहे त्या आगीच्या चपाट्यात सापडले आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांना आपली घरं सोडून त्यांना स्थलांतरित व्हावं लागलं. त्यात आत्तापर्यंत 10पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला आहे आगीत होरपळून आणि तरीही हा जो आकडा आहे तो कन्फर्म नाही आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे क्लायमेट चेंज आणि दुसरं महत्त्वाचं कारण ते म्हणजे अमेरिकेच्या California मध्ये गेल्या कित्येक महिन्यांपासून पडलेला दुष्काळ. अमेरिका म्हटलं की आपल्याला आठवतं की अमेरिका सगळ्याच बाबतीत सधन आहे, बट अमेरिकेला देखील दुष्काळासारख्या गोष्टींना सामोरं जावं लागतं का? तर हो, अमेरिकेच्या California या राज्यातील लॉस एंजेलिस या शहराचा आणि California चा बहुतांश भाग हा जंगलात आहे. तुम्ही जर बघितलं तर हॉलिवूड देखील ह्याच भागात असतं किंवा अनेक हॉलिवूडचे जे सेलिब्रिटी किंवा जे रिच मंडळी आहे त्यांची घरं देखील ह्याच परिसरात असतात. बट ह्या परिसरात आग लागली आणि लोकांना स्थलांतरित व्हावं लागलं किंवा जंगलातील जे वन्यजीव आहे त्यांना देखील रस्त्यावर यावं, त्याच्यामागे सगळ्यात महत्त्वाचं कारण ते म्हणजे क्लायमेट चेंज. गेल्या कित्येक दिवसांपासून जगभरात क्लायमेट चेंजचं संकट बघायला मिळतं आहे. त्याच्यामध्ये अवकाळी पाऊस असो, तो भारताला देखील याचा फटका बसतोय. अवकाळी पाऊस, गारांचा पाऊस, याच्यामुळे भारतीय शेतकऱ्यांना देखील त्याचा फटका बसतोय. बट अमेरिकेचं California आणि लॉस एंजेलिस या शहरामध्ये ही जी वनवे ती वारंवार लागत असतात, ते त्यांच्यासाठी नवे नाही आहेत. बट ह्यावेळेस या वनव्याचं एका महाकाय आगीत रूपांतर झालं आहे आणि लॉस एंजेलिस सरकारनं याला एका अणुबॉम्बशी कम्पेअर करत एक अणुबॉम्ब पडल्यामुळे जेवढं नुकसान होतं त्यापेक्षाही जास्त किंवा त्या एवढं नुकसान ह्या आगीमुळे झाल्याचं तेथील प्रशासनानं सांगितलं. तर दुष्काळ तो असा अमेरिकेच्या California या राज्यातील म्हणजे लॉस एंजेलिस या शहराच्या काही भागात गेल्या कित्येक महिन्यांपासून पाऊस नाही आहे. मागच्या वर्षीपेक्षा कंपॅरिझन केलं तर ह्या वर्षी तिथं जे झालेलं पर्जन्य आहे म्हणजे झालेला पाऊस त्याचं प्रमाण कमी आहे, त्याच्यामुळं तिथं दुष्काळ हा कंटिन्युअस गेल्या काही महिन्यांपासून तिथं आहे. आणि हा जो वनवा आहे, ही जी आग आहे ती लागण्याचे अनेक कारण आहे. त्याच्यामध्ये नॅचरलसुद्धा काही गोष्टी आहे, उष्णतेमुळे लागणाऱ्या आग किंवा मॅन इन्व्हॉल्वसुद्धा काही गोष्टी आहेत, म्हणजे माणसानं केलेल्या काही चुकांमुळं. बट हे सगळं जरी असलं तर अमेरिका ही आग कंट्रोल करण्यात अयशस्वी का ठरली आहे, त्याच्या मागचं महत्त्वाचं कारण म्हणजे ही आग एकाच वेळी एका ठिकाणून नाही तर एकाच वेळी शहराच्या तिन्ही बाजूंना लागलेली आग आहे आणि तर या सगळ्यात अजूनही ही आग थांबलेली नाही आहे. आणि अमेरिकेचं प्रशासन, California चं प्रशासन, लॉस एंजेलिस शहराचं प्रशासन हे थांबवण्यासाठी पुढं काय प्रयत्न करतं ते बघणं महत्त्वाचं आहे. अनेक देश अमेरिकेला मदत करण्यासाठी यात पुढे येत आहेत, बट ही आग म्हणजे वायुमार्गाने हवेतून विमान किंवा हेलिकॉप्टरच्या माध्यमातून ही आग विझवण्याचा प्रयत्न केला जातोय, बट ही आग फार मोठी असल्यामुळे ही विझवण्यात प्रशासनाला अपयश होत आहे. आणि येणाऱ्या काळात ही आग कधी विझते आणि ही आग विझल्यानंतर याचे तेथील जनतेवर, अमेरिकेवर, अमेरिकेच्या California राज्यावर आणि लॉस एंजेलिस या शहरावर काय परिणाम होतात हे देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं असेल. धन्यवाद.